चल Babdya, चल खाली दर्शन घेऊन येऊ गणपती. चल. हे बघा Babdyaचे कपडे, ब्राउनीचे कपडे, शंभूचे कपडे. बघ ड्रेस बघितला की नुसती पळून जाते. हिला अजिबात अंगावरती ड्रेस आवडत नाही. पाटील कुठला ड्रेस घालायचा त्याच्यातला? होय बघा याचे कपडे आहेत बघा, नाटकी पोराचे. बघ उठला तिथून, उठला. हा उठला म्हणजे त्याला माहिती आहे खाली जायचंय. कपडे आणलेत म्हणजे खाली जायचंय, आहे ना Babdya? ठीक आहे. हे बघा पाटलाचे कपडे बघा. Babya कुठले घालायचे कपडे? हा कोणता ड्रेस घालायचा तुला? कोणता? हा कोणता घालायचा ड्रेस? ए बघ ब्लॅक. बर ठीक आहे, हे घालू. चला हे उचलून ठेवतो. हे हुशार आहेस बाबा तू. साऱ्यांना दर्शनाला घेऊन जायचे आज. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा तीन बारा. त्या हँगरला माझे कपडे कमी तुमचेच जास्त असतात. Black colour. Brownie ए हिरो, ए हिरोईन, कुठला ड्रेस घालायचा झाले गायब. बघ Babdya असंही. हे Babdya तोंड पुसून घे चल पटकन. इकडे थांब जरा इथं. ए बाबा तसंच जायचंय का तोंड न पुसता? इकडे बघ,
सकाळी आंघोळ करून झाली असेल त्याची स्वतःची पण.
आंघोळ करून झाली. ते बघ तो असं करतो मग. हे काय डोळे, काय नाक काय केलंय, कुठं बी हिंडत बसतस.
घाल चल शर्ट पटकन. ए याला टिक्का लाव, चल लाव पटकन टिक्का लाव त्याला.
कुठे माझे भुंगण पान कुठे आहे? अच्छी बाय मम्मा तिथं नाही बाबू का म्हणतो चेचेच्या नंतर
हं. लाव टिक्का लाव त्याला.
कुठे गेलं?
माग आहे तुझ्या. लाव लाव त्याला टिक्का लाव. ए लाव रे पटकन.
कुचल का पोंगा कुचल
तोपर्यंत तू याला खाली घेऊन येतो, बाकीच्यांना पण हे कर. अरे केवढा Kingbabdya
खाली खुश हुआ बाबू. आजी माझे चिकन भुंगण का बाई माझी भुंगण किती छान दिसते मन.
एवढं कुठं टिक्का असतोय त्याला, काय उभा लावलाय कुठपर्यंत <laughs> कसं बघ.
चलिये चलिये तर हिचं तर पळतच लुगू लुगू दिसती.
ब्राउनीला आवडतच नाही.
ये चल छंद पण घालून घेतलं पाहिजे मम्माकडनं, घेतलं पाहिजे का नाही? कशी बघते पाहिजे भुंगण माझे उमा.
घाल बाबा, घाल शर्ट घाल, चल शर्ट घाल. परत त्याला घेऊन जायचं साऱ्यांना, त्यांना पण थांब, त्याला पण क्लीन करायचे.
थांबा तसंच थांबा, तसंच
त्याला झालं का घाल बाबड्या.
गोंधळ बारी ग माझे भुंगण, चुंदड पोर ग माझे चिकन आणि कसलं हँडसम पण आहे हो. थांब थांब,
नीट घाल नीट घाल. त्याने चॉईस केला शर्ट हा. सारे शर्ट आणले ते. बाबड्या चला इकडे इकडे तिकडे चला.
चला
नाही तिकडे लोक चालतंय. निघाला बघ.
चलो कालिया गोड दिसते माझ्या. यांना कळलं त्याला घेऊन जाणार आहे. कसे तिकडे दोघांच्या दोघं बघते.
शंभूला तर जायचंच, न्यायचंच साऱ्यांना.
जय बाप्पा करून या खाली.
चल शंभू बबड्या.
जय बाप्पाच्या पाया पडा.
ए ए बाके तो कुठं तोंड करून बसले
काय बसलं का काय?
काय त्याचं ना नवीनच असते बुवा खरंच बाबड्याचं काहीतरी.
नाही हो, त्याला बळच धरून शर्ट घातला म्हणून राग आला असेल.
<laughs> बाबड्या चला चल उठ चल चल की खाली नाही यायचं.
जायचंय ना बाप्पाचं दर्शन घ्यायचंय त्याला.
हा खाली नाही यायचं.
जय जय बाप्पा करून या,
चल मग चल पटकन उठ.
जय बाप्पा करून या.
काय बघतो तुला आणि त्या ब्राउनीला आहे ना, शंभूला आणि ब्राउनीला कॅमेऱ्यात बघायची लय सवय आलीच बघ ते बघ.
ते बघ सेल्फीच द्यायला येते आणि.
होय ते बघ ते गेलं तिकडे ब्राउनी ते तर ते कोपऱ्यात जाऊन बसन आता. बसलं आहे का? <laughs> चला आता.